प्रभाग क्रमांक नऊ मधून शिवसेना पक्षाकडून नगरसेवक पदाच्या उमेदवार वैशालीताई किशोर कोबरणे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. देवळाली नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक नऊ मधून वैशालीताई किशोर कोबरणे या शिवसेना पक्षाकडून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नागरिकांची उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने वैशालीताई कोबरणे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गेली अनेक वर्षांपासून नागरिकांच्या समस्या आहे. अनेक नगरसेवक झाले, मात्र अंबिकानगर असेल, राहुरी कारखान्याचा परिसर असेल, येथे कोणत्याही प्रकारची सुधारणा केली नाही. कारखाना कॉलनीतील नागरिकांसह मोठ्या प्रमाणात प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नागरिकांना अडीअडचणी आहे. येणाऱ्या तीन तारखेला माझा विजय निश्चित असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जो कधी विकास झाला नाही असा विकास करणार असल्याचा विश्वास वैशालीताई कोबरणे यांनी व्यक्त केला आहे.
प्रभाग क्रमांक नऊमधून मी वैशाली किशोर कोबरणे प्रभाग क्रमांक नऊमधून मी उभी आहे. तर आमच्या कारखाना वसाहतमध्ये असं गटारी आहे, स्वच्छता नाही आहे, लाईटीच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे आणि जे काही असं जनतेचं पाहण्याचा दृष्टिकोन आहे की हा एरिया एवढा खराब झाला आहे की जी माझी महिला वर्ग घराबाहेर पडली तरी लोकांचा दृष्टिकोन बोलण्यातून आणि याच्यातून वेगळा जातो आहे. तरी त्या सिक्युरिटी म्हणून काहीच नाही आहे. तर ह्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि माझ्या बहिणींना, माझ्या लेकींना, माझ्या आईला काय असेल माझा महिला वर्ग, मी यांच्यासाठी भरपूर काही कामं करणार आहे. इथे लाईट नाही आहे, गटारी जे म्हणजे साफ करणारे कामगार नाही आहे, गवतावर फवारणी नाही आहे. हे सगळं दुर्लक्ष करण्यात आलं आहे नगरपालिकेच्या. पहिल्या जे का नगरसेवक होते त्यांचे हे का लक्ष नाही इकडे. आणि मग फक्त आता मतदानाच्या वेळेस सगळे काय बोलता, आम्हाला मतदान द्या, मत करा, मत द्या. मग आमच्या याच्यात वसाहतमध्ये कुणी येऊन कधी बघत पण नाही आणि कधी समस्या सोडवलं जरी कोणी कॉल केला तर त्यांना सांगता की तुम्हाला पैसे देऊन आम्ही मतदान घेतलेलं आहे. तर मग असं बोलण्यातून काय होतं, सगळ्या जनतेचं मन दुखवतो. आपण त्यांच्याकडून मत घेतोय तर त्यांना तसं हे पण द्या, सेवा पण द्या, तुमची तुमचं जाण्याचं काम तिथपर्यंत पोहोचा, घराघरा काय अडचणी बघा.